अभंग क्रमांक 51. श्वान शीघ्रकोपी, आपणा घातकर पापी. नाही भीड नाही धीर, उपदेश न जिरे शिर. माणसांशी भुंके, विजातीने द्यावे. तुका म्हणे चित्त, मळीन करा ते फजित. अर्थ, शीघ्रकोपी मनुष्य स्वतःचा नाश करून घेतो. तो कुत्र्याप्रमाणे असतो, ज्याला दुसऱ्याचा आदर करता येत नाही आणि ज्याच्याकडे धैर्य नसते. त्याला उपदेश व दूध पचतच नाही, ते वाया जातो. माणसांना तो अपशब्द बोलतो, म्हणून त्यावर लोक. तुकाराम महाराज म्हणतात, अशा अमंगळ वृत्तीच्या लोकांची फजिती करावी. अभंग क्रमांक 52. देखोनी हरकली अंड, पुत्र ज्याला म्हणे तव तो ज्याला भांड. चहाड चोरटा शिंदळ, जाय तिकडे पिढी लोका. जोडी भांडवल थोर झाला चुका, वर का नाही घातली. भूमी कापे त्यांच्या भारे, कुंभपाकाची शरीरे. निष्ठुर उत्तरे, पापदृष्टी मळीन चित्त. दुराचारी तो चांडाळ, पाप सांगते विटाळ. तुका म्हणे खळ, म्हणून या निषिद्ध तो. अर्थ, आपुल्याला पुत्र झाला म्हणून एक स्त्री मनातून आनंदी झाली. पण तो पुढे भांडखोर, चोर, दुर्वर्तनी निघाला. तो जिकडे जाईल तिकडे लोकांना पीडा देत असे. त्यामुळे लोक त्याला त्रासले होते. त्याच्या आईने मोठी चूक केली की तिने जन्मतच त्याला मारून टाकले नाही. ज्याच्या देहभाराने भूमी थरथर कापते, जो दुसऱ्यांना अपशब्द बोलतो, ज्याचे चित्त मलिन व पापी आहे, तो साक्षात कुंभीपाक नरकाचे रूप आहे. तुकाराम महाराज म्हणतात, जो दुराचारी चांडाळ असून पापाला सुद्धा त्यांच्या संगतीत विटाळ होतो, अशा खळप्रवृत्तीचा धिक्कार असो. अभंग क्रमांक 53. नेने गाणे कंठ नाही हा सुस्वर, घालू तुझ भार पांडुरंगा. नेने राग वेळ काळ घात माता, तुझी पायी चित्त ठेवी देवा. तुका म्हणे मज चाड नाही जना, तूच नारायणा वाचुनिया. अर्थ, मी गाणे जाणत नाही, माझा कंठ सुस्वर नाही, पण हे पांडुरंगा, माझा सर्व भार तुझ्यावर आहे. खोटा राग गाण्यासाठी कोणती वेळ काळ योग्य की अयोग्य हे मी जाणत नाही, पण माझे चित्त तुझ्या पायावर वाहिले आहे. तुकाराम महाराज म्हणतात, हे नारायणा, मला तुझ्यापासून इतर धनाची आवड नाही.